Apurva Nemlekar Marathi मालिका विश्वातील लोकप्रिय चेहरा. आभास हा, आराधना, रात्रीस खेळ चाले आणि प्रेमाची गोष्ट यासारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये काम करून तिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेलं आहे. रात्रीस खेळ चालेमधील शेवंता नावाच्या पात्रामुळे ती आजही चाहत्यांमध्ये प्रसिद्ध आहे. अशातच ही अभिनेत्री वेगळ्या कारणामुळे चर्चेत आली आहे. अभिनेत्रीला विचारण्यात आलं होतं, लग्नासाठी सेकंड चान्स देणार का? या प्रश्नाचं उत्तर देताना ती म्हणते, मला आयुष्याला दुसरी संधी द्यायला नक्कीच आवडेल. काही गोष्टी अपूर्ण राहिल्या असतील, पण मला असं वाटतं कुणाबरोबर तरी तुम्ही तुमचं आयुष्य घालवता हे देखील महत्त्वाचं आहे. पुढे अभिनेत्री म्हणते, दुसऱ्या संधीबद्दल बोलायचं झालं तर मला वाटतं की योग्य जोडीदार असणं खूप गरजेचं आहे. जिथे प्रेम असावं, कोणत्याही मर्यादा नसाव्यात, मैत्री आणि एकमेकांबद्दल आदर असावा. त्या व्यक्तीने मला फक्त पार्टनर म्हणून न पाहता तो मला मोठं करतो आणि मी त्याला मोठं करते असं नातं असावं. शिवाय दोघंही त्या मार्गावर असू जिथे तिसऱ्या कोणाचीही गरज नसावी आणि जग खूप सुंदर आहे असं वाटेल. अशा पार्टनरसोबत मला सेकंड चान्स घ्यावा असं वाटेल. दरम्यान करिअरच्या शिखरावर असताना अपूर्वाचं लग्न झालं होतं. मात्र काही कारणास्तव तिचा घटस्फोट झाला आहे. अपूर्वाचं आधी लग्न झालेलं आहे. 2014मध्ये तिने रोहन देशपांडेसोबत लग्नगाठ बांधली होती. मात्र त्यांचं नातं फार काळ टिकलं नाही. आणि आता पुन्हा अपूर्वाने लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अपूर्वाने प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सावनी हे खलपात्र साकारलं होतं. मालिकेत सावनी जरी निगेटिव्ह भूमिकेत दिसत असली तरी तिच्या अभिनयाचं प्रेक्षकांकडून कौतुक झालं. Bigg Boss Marathi season 4मध्ये स्पर्धक म्हणून ती दिसली होती. त्या सीझनची ती उपविजेती ठरली होती. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर काही महिन्यांनी तिच्या भावाचं निधन झालं. त्यामुळे ती खूप एकटी पडली. बिग बॉसच्या घरात असताना अपूर्वाचे वडील गेल्यानंतरच्या भावूक आठवणी तिने शेअर केल्या आणि पुन्हा एकदा ती वडील आणि भावाच्या आठवणीत भावूक झाली. पितृपक्ष सुरू असताना आपल्या सोडून गेलेल्या व्यक्तींचं श्राद्ध घालतात. त्यानिमित्ताने अपूर्वा पुन्हा वडिलांच्या आणि भावाच्या आठवणीत पोस्ट शेअर करून स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत होती. तिने पोस्टमध्ये लिहिलं की, माय डिअर मी स्वतः, मला माहीत आहे आज दिवस तुझ्यासाठी सोपा नाही, पण प्लीज मला सांगू नको की तुला आज कसं वाटतंय. जोपर्यंत तू मान्य करत नाही की पप्पा आणि भाई आपल्यात आता नाही. प्लीज मला सांगू नको की माझं तुटलेलं हृदय पुन्हा नीट होईल, कारण ते खरं नाही. प्लीज मला सांगू नको की माझे पप्पा आणि भाई एका चांगल्या जागी आहेत. जरी ते बरोबर असलं तरीही ते मला माझ्यासोबत हवे होते. प्लीज मला असं नको सांगू की एक दिवस तू सुद्धा त्यांचा आवाज ऐकशील आणि त्यांचे चेहरे पाहशील, पण मी ते करू शकत नाही.
प्लीज मला असं सांगू नको की आता सगळं विसरून पुढे जाण्याची वेळ आहे, कारण मी ते करू शकत नाही. प्लीज मला आता सांगू नको की ते गेले आहेत हे सत्य स्वीकार, कारण मी अजूनही झालेल्या गोष्टीला विसरू शकत नाही, स्वीकारू शकत नाही. प्लीज मला असं सांगू नको की मी त्यांच्यासोबत मिळालेल्या वेळेबद्दल आभार मानायला हवेत, कारण मला तो आणखी हवा होता. प्लीज मला असं नको सांगू की तू पूर्वीसारखी हो म्हणजे आनंदी होशील, कारण ते मी कधीच होणार नाही. तू मला हे सांगू शकतेस की तू माझ्यासोबत राहा. मी जेव्हा माझ्या पप्पा आणि भाईबद्दलच्या आठवणी सांगेन तेव्हा तू माझं ऐकशील. तू माझ्यासोबत रडशीलसुद्धा. प्लीज त्यांचं नाव बोलायला अजिबात संकोचू नकोस, कारण मी ते रोज ऐकत असते. प्रिय मी स्वतः प्लीज समजून घे की मी पूर्वीसारखी होणार नाही आहे, पण तू जर माझ्यासोबत राहिलीस तर माझ्यातला हा बदलही आवडेल. पितृपक्षातील सर्व प्रथा आणि परंपराचं पालन करण्यासाठी मोठं धैर्य लागतं. मी खूप बावरलेली व्यक्ती आहे. ज्यांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलं आहे अशा सर्वांसाठी मला वाईट वाटतंय. वेळ आम्हा सर्वांना बरं करो. अपूर्वाच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ती झी मराठीवरील आभा सहा या मालिकेतून तिने कलाक्षेत्रात पदार्पण केलेलं आहे. त्यानंतर तिने काही मालिका केल्या, पण तिला खरी ओळख मिळाली रात्रीस खेळ चाले या मालिकेमुळे. रात्रीस खेळ चाले या मालिकेतल्या शेवंता या पात्रामुळे. Apurva Nemlekar 10 वर्षांचं अफेअर, लग्न अन घटस्फोट. इंडस्ट्रीमध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी स्वबळावर नाव कमवले. हे कलाकार प्रोफेशनल आयुष्यासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतात. आज आपण अशाच एका मराठी अभिनेत्रीबद्दल बोलतोय जिला मालिकेमुळे प्रसिद्धी मिळाली आणि ती घराघरात पोहोचली. त्या अभिनेत्रीचा घटस्फोट झाला असून ती वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. अपूर्वाला रात्रीस खेळ चाले या मालिकेतून लोकप्रियता मिळाली. तिने या मालिकेत शेवंताची भूमिका साकारली होती. अपूर्वाची ती भूमिका इतकी चर्चेत राहिली की आजही तिला चाहते शेवंता म्हणूनच ओळखतात. तिने अनेक मुलाखतींमध्ये तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल भाष्य केलेलं आहे. अपूर्वा म्हणते, खूप काही लोकांनी, जवळच्या मित्रांनी, ज्यांनी खरी परिस्थिती माहीत असताना खोटेपणा केला, बदला काय असतो हे त्यांनी दाखवलं, ज्याच्यावर आपण जिवापाड प्रेम केलं. 10 वर्षांचं अफेअर होतं माझं, नंतर मी लग्न केलं, छोटी गोष्ट नाही आहे. आणि त्यानंतर घटस्फोट झाला. आता 8 वर्ष झाली मी सिंगल आहे. लोकांना आश्चर्य वाटेल, मला माझा वेळ पाहिजे होता. त्यामुळे मी अशा लोकांचे आभार मानते ज्यांच्यामुळे मी माझ्या करिअरमध्ये सक्सेसफुल होऊ शकले.
मला नावं नाही घ्यायची त्यांची आणि नाव घेण्याइतकी ती मोठीही नाही आहेत. मी त्यांना कधी विसरणार नाही. मी करून दाखवेल, असं अपूर्वाने एका मुलाखतीत सांगितलं होतं. दरम्यान अपूर्वाचं 2014मध्ये रोहन देशपांडेसोबत लग्न झालं होतं, पण त्यांचा घटस्फोट झाला. अपूर्वाच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं तर अभिनेत्रीने Ishq Wala Love, Bhakarkhadi 7 Km, RaavrambhaActo, सब कुशल मंगल यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर 2022मध्ये ती Bigg Boss Marathi 4 रियालिटी शोची उपविजेती ठरलेली आहे. अपूर्वाचा पती रोहन देशपांडे हा शिवसेनेचा पदाधिकारी होता. त्यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध होते, पण लग्नानंतर त्यांच्यात खटके उडू लागले आणि मग त्यांनी घटस्फोट घेतला. अपूर्वाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.